नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आज आपण एका नवीन भरतीबाबत जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र शासन कारागृह विभागामध्ये भरती निघालेली आहे. 255 जागेसाठी भरती होणार आहे. त्यापैकी लिपिक कॅटेगरीसाठी 156 जागा भरण्यात येणार आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. कारागृह विभाग महाराष्ट्र शासन पदभरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बघूया लिपिकसाठी किती पदं असणार आहे. तर पहिलं जे पद आहे लिपिक, एकूण जागा असणार 125. वेतन श्रेणी तुम्हाला S6ची मिळू शकते आणि शैक्षणिक पात्रता दिली कोणत्याही शाखेचे पदवीधर विद्यार्थी ते अप्लाय करू शकतो. वरिष्ठ लिपिकसाठी 31 जागा असणार आहे. S8चा पेमेंट मिळू शकतो आणि शैक्षणिक अर्हता कुठल्याही शाखेचा पदवीधर इथे अप्लाय करू शकतो. ॲप्लिकेशन कधी चालू झालेलं आहे? अर्ज सादर करण्याचा कालावधी 1 जानेवारी 2024 पासून तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. तर शेवटची तारीख असणार आहे 21 जानेवारीपर्यंत तुम्ही ते अप्लाय करू शकता. परीक्षेचा दिनांक व कालावधी तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती किंवा तुम्हाला नंतर हॉल तिकीटच्या माध्यमातून कळवण्यात येतील. परीक्षा शुल्क असणार आहे तर खुला पर्व ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे आणि रिझर्व कॅटेगरीसाठी 900 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. माजी सैनिकांना कुठलेही परीक्षा शुल्क नाही आहे. ॲप्लिकेशन तुम्हाला ऑनलाईनच ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. धन्यवाद मित्रांनो.